नमस्कार, नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. किरण होम क्रिएशनमध्ये आपले स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये गुढीपाडवा विशेष खव्याच्या करंज्या करू. त्याकरिता 1.5 वाटी मैदा घ्यायचा, 1 वाटी आणि हा अर्धी वाटी, छोट्या चमच्यानी 4 चमचे रवा, चवीनुसार मीठ. मैदा रवा मीठ छान मिक्स करायचे. तुपामध्ये तळणार म्हणून यात तेलाचे मोहन घालायचे. तेल गरम करायचे, कडकडीत तेल घालायचे. मोहन अर्धी वाटीपेक्षा कमी आहे. जेवढं पीठ म्हणजेच मैदा असला त्याच्या पावपट मोहन घालायचे. मोहन जास्ती घालू नये, पारी तुटते. तेल मैद्याला चोळून घ्यायचे. चोळून घेतले की सगळीकडे तेल लागतं. याची अशी मूठ वळायला हवी. अशी मूठ वळली की मोहन व्यवस्थित झाले समजायचे. पाण्याने भिजवायचे. मैद्याला पाणी कमी लागतं. पूर्ण दूध किंवा दूध पाण्याने पण भिजवता येतं. पाणी थोडे थोडे घालायचे, घट्ट भिजवायचे. रवा असल्यामुळे थोडं नरमसर भिजवायचे. 10 मिनिट मुरण्याकरिता झाकून ठेवायचे. आता सारणाची तयारी करू. कढईमध्ये 4 चमचे काजू बदामचे काप घालून भाजायचे. जास्ती भाजायचे नाही तर परतवायचे. काजू बदामचे काप जास्ती पण घालू शकता किंवा आवडीनुसार घालायचे. यात चारोळी किसमिस पण घालता येतं. परतवून काढून घ्यायचे. कढईमध्ये 1 वाटी खोबऱ्याचा किस घालायचा. मंद जाळावर भाजायचा नाही तर परतवायचा. डेसिकेटेड कोकोनट घेतले तर चव लागत नाही. खोबरं बारीक किसणीने किसून घेतले की चव छान येते. किस परतवून झाला, काढून घ्यायचा. काजू बदामवर किस घालायचा. हा 1 पाव खवा आहे. कढईमध्ये परतवून घ्यायचा. कढई एकदम गरम नको. एकदम गरम कढई असली की खवा कढईला चिकटून पडतो. मंद जाळावर परतवायचा. याला तूप सुटायला लागलं की भाजला गेला समजायचे. एवढा खवा भाजायला साधारण 5 ते 7 मिनिट लागतात. खव्याला तूप सुटत आहे. हे बघा, खव्याला तूप सुटले. असे तूप सुटले की खवा भाजला असे समजायचे. याच तुपामध्ये काजू बदाम घालू, परतवायचे. अगोदर सुकं भाजलं होतं, मिक्स करायचे. आता खोबऱ्याचा किस घालायचा, मिक्स करायचे. खोबऱ्याचा किस बारीक किसणीने किसायचा, किस मिक्स करायचा. थोडं थंड होऊ द्यायचं. थंड झाले, यात 1 वाटी पिठी साखर घालायची, मिक्स करायची. पिठी साखर अगोदर केली असेल व गडा वळला असेल तर आलं किसणीने साखर किसावी. छान मोकळी मोकळी होते, गडे राहत नाही. जास्ती गोड हवं असेल तर साखरेचे प्रमाण वाढवावे. ही थोडी आहे, ही पण घालायची. एकदम थंड झाले, हाताने मिक्स करायचे. गडे फोडून घ्यायचे. अर्धा चमचा विलायची पूड घालायची. मिक्स करायचे. साखर जास्ती घातली की खव्याची चव कमी येते. साखर कमी घातली की करंज्या चवदार होतात. मैदा बघू, छान मुरला आहे. परत मळून घ्यायचे. परत 5 ते 7 मिनिट मैदा मळायचा. जेवढा मैदा मळला तेवढी पारी छान लाटल्या जाते. याचे 2 भाग करायचे. परत मैदा 2-3 मिनिट मळायचा. गोळा करून पारी मैदा न लावता लाटायची. मोठी पारी लाटून झाली. हे घोळण आहे. यात थोडं तेल घालून मिक्स करायचे. याचा साठा करायचा. पोळीला लावायचा. घोळण म्हणजे तांदूळाचे पीठ. हा साठा पूर्ण लावून घ्यायचा. प्लेन करायचे. प्लेन केले की याचा रोल करायचा. इकडनं गोल गोल टाईट घ्यायचं. याला प्लेन करायचं. छोटे छोटे गोळे कट करायचे. गोळ्याला व्यवस्थित करायचे. पारी लाटायची. छान पातळ पारी लाटायची. करंज्यासारख्या याव्यात त्याकरिता मी हे डब्याचे झाकण घेतले. यांनी कट करायचे. बाजूचे काढून घ्यायचे. मैदा लावायची गरज नाही. गोळा व्यवस्थित करायचा. आपण साठा लावला, घोळण व तेल यांनी karanji कडक व ठिसूळ होते. पारी लाटायची. झाकणाने कट करायचे. पाऱ्या लाटून घ्यायच्या. पाऱ्या लाटल्यानंतर एकावर एक ठेवू नये, थोड्या दूरदूर अंतरावर ठेवाव्या. पाऱ्या एकमेकांना चिकटत नाही. कढईमध्ये तूप गरम करायला ठेवायचे. पारी पोलपाटावर ठेवायची. काठाने दूध लावायचे. यात सारण भरायचे. दुमड घालायची. प्रेस करायचे. प्रेस केले की सुगरणी आकार द्यायचा. बाजूचे काढून घ्यायचे. karanji तयार झाली. आता दुसऱ्या पद्धतीने करू. पारी ठेवायची. खव्याचे सारण नरम आहे. हाताने असे करायचे. काठाने दूध लावायचे. दुमड घालायची. एकावर एक काठ ठेवायचा. प्रेस करायचे. हा काटे चमचा आहे, यांनी प्रेस करायचे. karanji सुंदर व मोठी दिसते. ही लहान दिसते. हा साचा आहे, याला थोडे घोळण लावायचे. त्यात पारी ठेवायची. काठाने थोडे दूध लावायचे. पारीमध्ये सारण भरायचे. एकावर एक काठ ठेवायचा. प्रेस करायचे. बाजूचे काढून घ्यायचे. karanji काढायची. या साच्यामध्ये karanji करू. पारी ठेवायची. सारण भरायचे. ओढून पारीची दुसरी बाजू पारीवर ठेवायची, नाहीतर इथून गॅप पडून karanji फुटते. झाकण प्रेस करायचे. बाजूचे काढायचे. karanji काढायची. पारीमध्ये सारण भरायचे. काठ जवळ घ्यायचे.
त्याला प्रेस करायचे, दुमड घालायची, पिळी छान पाडायची, karanji सुंदर दिसते. तूप झाले, तुपामध्ये एक एक karanji सोडायची. 2-3 मिनिटांनी karanji पलटवायची. तांबूस झाली, दुसऱ्याही बाजूने होऊ द्यायची. दोनही बाजूनी करंज्या छान झाल्या, काढून घ्यायच्या. परत करंज्या तुपामध्ये सोडायच्या. ही नागमोडी हाताने पीळ देऊन केलेली karanji आहे. याचा हा जाडसर भाग तुपामध्ये सोडायचा. 2-3 मिनिटांनी पलटवायची, दुसऱ्या बाजूने होऊ द्यायची. एवढ्या सारणामध्ये 11 करंज्या होतात. करंज्या पलटवायच्या. दोनही बाजूने करंज्या झाल्या. करंज्या केल्या की एक मोदक करायचा व मोदक केले की एक karanji करायची, काढून घ्यायच्या. खव्याच्या करंज्या तयार झाल्या व हा एक मोदक.